सर्वांना क्रांतिकारी जय भीम. क्रांतिबा ज्योतिबा फुले यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्तानं हे गीत गाऊन मी त्यांना विनम्र अभिवादन करत आहे. तर लक्ष असावं. सरकारी उद्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी उद्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पापच घडायचा. मुलगी शाळेत गेली तर ते तर धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?